धाराशिवमध्ये आज जनआक्रोश मोर्चा. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी मोर्चा. टोरेसच्या इन्स्टा अकाउंटवर नवा व्हिडिओ अपलोड. तौफिक रियाजनं फसवणूक केल्याचा टोरेसचा दावा. शुभदा कोदारे हत्या प्रकरण राष्ट्रीय महिला आयोगाकडून समिती स्थापन. पुढील 10 दिवसात अहवाल देण्याचे निर्देश. आरोपी कृष्णा कनोजाला 13 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज बारामती दौऱ्यावर. सकाळी 6 वाजल्यापासून केली विकास कामांची पाहणी. उद्धव ठाकरेंचा पक्ष संपला, मविआ देखील संपण्याच्या मार्गावर. मंत्री महाजनांनी ठाकरे आणि मविआला डिवचलं. टक्कल पडण्यामागच्या कारणांची होतीये उकल. 8-8 दिवस अंघोळच करत नाहीत गावकरी, पाणीही सुरक्षित नसल्याची माहिती समोर. बदलापूर खोपोली लोकल सेवा उद्या बंद. कर्जत रेल्वे स्थानकातील पायाभूत कामांसाठी घेतला निर्णय. काही लोकल अंशतः बंद असणार.